नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये करा हे पस्तीस तोडगे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये करा हे पस्तीस दुर्मिळ तोडगे स्त्री व पुरुषांसाठी शंभर टक्के प्रभावी नंबर एक माता दुर्गेच्या पूजेमध्ये तुळस आवळा दुर्वा मदार ओक या गोष्टींचा वापर करू नये पूजेत माता दुर्गेची एकच प्रतिमा ठेवावी नंबर दोन ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये राहू केतू संबंधित दोष आहे त्यांनी सतत लवंग दान करावी शक्य असल्यास दररोज अकरा लवंग अर्पण कराव्या त्यामुळे सर्व संकट दूर होतात नंबर तीन नवरात्रीच्या नऊ दिवसात तुमच्या घरामध्ये घटस्थापना झाली असेल तर या काळात तुम्ही तुमचे घर बंद ठेवू नका घरामध्ये सतत कोणीतरी असायला हवं तसंच तुम्ही दिवसाचे झोपू देखील नका नंबर चार हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप मानले जाते या दरम्यान चुकूनही मुलींचे मन दुखावू नका शास्त्रामध्ये मुलींचा अपमान केल्याने देवी रागवतात तर फक्त मुलीच नाही तर नेहमीच सर्व स्त्रियांचा आदर करावा नंबर पाच नवरात्रीमध्ये मन शांत आणि स्वच्छ ठेवायला हवं हो। या काळात कोणावरही चिडू नये घरामध्ये कलह करू नये नाही तर अशा ठिकाणी देवी लक्ष्मी वास करत नाही नंबर सहा कांदा लसूण आणि मांसाहार करू नये नवरात्रीच्या काळात कांदा लसूण मांसाहार करू नये नवरात्रीत त्यांचे सेवन अपवित्र मानले जाते नंबर सात नवरात्रीच्या काळात स्त्री पुरुषांनी केस आणि नखे कापू नये कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते नंबर आठ दुर्गाष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू खरेदी करावी आणि दुर्गा मातेला अर्पण करावी नवरात्रीच्या काळात चांदीच्या वस्तू खरेदी करणे उत्तम मानले जाते चांदीच्या वस्तू खरेदी केल्याने आर्थिक समस्यांपासून दिलासा मिळतो नंबर नऊ नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतोवर कडक उपवास करावा तर शक्य नसेल तर फलहार करावा उपवास करणे शक्य नसेलच तर केवळ दोन वेळा सात्विक भोजन ग्रहण करावे नंबर दहा उपवासाबरोबरच मद्यपान किंवा इतर व्यसन करू नये ज्यांचा उपवास नसेल त्यांनी केवळ शुद्ध सात्विक शाकाहारी भोजन ग्रहण करावे मनात तामसी विचारही आणू नयेत नंबर अकरा लवंग आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे आणि भारतीय आहारात लवंग मोठ्या प्रमाणात वापरली जाते हिंदू धर्मात देवतांच्या पूजेमध्ये तंत्रमंत्रापासून ज्योतिषशास्त्रामध्ये देखील लवंग खूपच महत्त्वपूर्ण मानली जाते लवंगाच्या उपयाने राहू केतूचा वाईट प्रभाव देखील कमी होतो नंबर बारा शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्याप्रमाणेच चैत्र देखील कांदा लसूण खाणे टाळावे नंबर तेरा उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतोवर टाळावे फलाहार केल्यास शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी नैसर्गिक मिठाचा वापर करावा नंबर चौदा या काळात कोणतेही चुकीचे काम करू नये किंवा मनात कोणाबद्दलही वाईट विचारही आणू नयेत आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तरच त्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळेल नंबर पंधरा चंदनाला खूप शुभ मानले जाते असे म्हणतात की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घराचे सर्व वातावरण पवित्र आणि सकारात्मक असते नंबर सोळा सकारात्मकता टिकून ठेवल्याने तुमची आर्थिक प्रगती वाढण्याची शक्यता असते त्यामुळे फक्त नवरात्रीच्या नऊ दिवसच नाही तर कायमच घरातील वातावरण आनंदी आणि सकारात्मक ठेवणे गरजेचे आहे नंबर सतरा या दरम्यान दुर्गा सप्तशतीचे पठण करावे देवीचे स्रोत पाठ नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा पुरोहिताकडून किंवा अन्य जाणकाराकडून श्रवण करावे नंबर अठरा दुर्गा अष्टमीच्या दिवशी स्वास्तिक चिन्ह घरी आणावे आणि हे चिन्ह घराच्या मुख्य दरवाजावर लावावे स्वास्तिक या शुभचिन्हाच्या मदतीने तुमच्या उत्पन्नाच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतील नंबर एकोणीस या नऊ दिवसात उपासनेचा एक भाग म्हणून दुपारची झोप घेणे टाळावे जमिनीवर सतरंजी अंथरूण अगदी थोड्या वेळासाठी झोपावे देवासाठी सुखाचा त्याग हे या कृतीमागील गमक मानले जाते नंबर वीस नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावी सुचिर्भूत व्हावे परंतु केस आणि नखे कापू नये पुरुषांनी दाढी करू नये नंबर एकवीस या काळात ब्रह्मचर्य पाळावे जेणेकरून वासनेमध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवीचे व्रत मनोभावे पूर्ण होईल नंबर बावीस कामात सतत अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या दिवशी हनुमान मंदिरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्यामध्ये दोन लवंग टाकाव्यात त्यानंतर तिथे बसून हनुमान चालिसा आणि दुर्गा चालिसाचे पठण करावे घरामध्ये आर्थिक संकटाचा सामना करावा लागत असेल तर नवरात्रीच्या दरम्यान देवीची पूजा करावी आणि यामध्ये देवीला दोन लवंगसुद्धा अर्पण कराव्यात नंबर तेवीस धनवान होण्यासाठी नवरात्रीच्या दरम्यान देवी दुर्गेसोबतच देवी लक्ष्मीची देखील पूजा करावी पूजेमध्ये पाच लवंग आणि पाच कपड्यासुद्धा ठेवाव्यात पूजेनंतर यांना लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावे नंबर चोवीस घरातील कलह दूर करण्यासाठी दोन लवंग पिवळ्या कपड्यात बांधून घराच्या एका कोपऱ्यात ठेवून द्याव्यात नंबर पंचवीस दुर्गाष्टमीच्या दिवशी तुमच्या घरात मातीच्या घराचा शोपीस ठेवावा असे केल्याने मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील तसेच तुमचे स्वप्नातील घर खरेदी करण्यासाठी सुवर्ण संधी देखील मिळेल नंबर सव्वीस दुर्गाष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात ठेवावे मोराचे पीस घरात ठेवल्याने तुमची आर्थिक समस्या देखील दूर होईल आणि आर्थिक लाभही होतील नंबर सत्तावीस नवरात्रीत एक नारळ घ्यावे त्याभोवती रक्षासूत्र बांधावे तोंडावर ठेवावे आणि देवीच्या चरणी अर्पण करावे नवरात्र संपल्यावर तो नारळ फोडावा आणि प्रसाद म्हणून वाटावा नारळाचा प्रसाद घेतल्याने सर्व रोग व्याधी दूर होतील नंबर अठ्ठावीस नवरात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्यावे हे नारळ आपल्या हातात धरावे आणि देवीच्या समोर बसावे आणि श्री लक्ष्मी नमो नमहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा यानंतर ग्रहाच्या शांतीसाठी देवीची प्रार्थना करावी दुसऱ्या दिवशी हे नारळ वाहत्या पाण्यात अर्पण करावे नंबर एकोणतीस पुत्रप्राप्तीसाठी उपाय नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा नारळावर रक्षासूत्र बांधून पिवळ्या कपड्यात ठेवून अर्पण करावे त्यानंतर आपत्तीप्राप्तीसाठी प्रार्थना करावी आणि ते नारळ संपूर्ण नवरात्री देवीच्या समोर राहू द्यावी नवरात्रीनंतर ते बेडरूममध्ये ठेवून द्यावे नंबर तीस तंत्र मंत्राचा प्रभाव दूर करण्यासाठी उपाय कोरडे खोबरे वरून झाकणासारखे कापून घ्यावे त्यात साखर भरून झाकून ठेवावे नंतर हा नारळ झाडाखाली खणून दाबावा सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळते नंबर एकतीस समृद्धीसाठी उपाय नारळाच्या फळाचा उपयोग प्रत्येक पूजेत सुखसमृद्धीसाठी केला जातो देवीची पूजा नारळाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही नवरात्रीच्या कोणत्याही रात्री ओले नारळ घ्यावे ते हातात घेऊन देवीसमोर बसावे यानंतर गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा शुक्रवारी वाटी भरका होईना खीर करून देवीला खिरीचा नैवेद्य दाखवावा शेवया तांदूळ रवा मखाना यापैकी कोणतेही पदार्थ वापरून तुम्ही खीर बनवू शकता आणि हा पदार्थ देवीला दाखवल्यावर एखाद्या सुवासिनीला किंवा एखाद्या कुमारिकेला सेवन करायला दिल्यास तिचे शुभ आशीर्वाद लागतील नंबर बत्तीस शुक्रवारचा दिवस देवी लक्ष्मीसह शुक्रग्रहाला समर्पित आहे आणि शुक्रग्रहाचा प्रभाव पांढऱ्या खाद्यपदार्थावर मानला जातो शुक्रवारी दिवसभरात शक्य होईल तेवढे तांदळाचे दाणे गरजू लोकांना करावे हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील शुक्राचे स्थान बळकट होते आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहते नंबर तेहतीस शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि तिला बांगड्या जोडवी हळदी कुंकू यासारखे सौभाग्य अलंकार अर्पण करावे संध्याकाळी कनकधारा स्तोत्राचे पठण करून लक्ष्मीला खडीसाखर अर्पण करावी त्यानंतर एखाद्या गरजू विवाहित स्त्रीला यथाशक्ती आर्थिक दान करावं हा उपाय केल्याने तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागणार नाही नंबर चौतीस शुक्रवारी वेलची वापरणे खूप शुभ मानले जाते यामुळे तुमच्या कुंडलीत शुक्राची अनुकूलता वाढते आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते वास्तूमध्ये समृद्धी यावी म्हणून लादी पुसण्याच्या पाण्यात मुठभर वेलची पूड घालावी दर शुक्रवारी हा उपाय करावा तुमच्या घरात सुखशांती आणि समृद्धी वाढेल नंबर पस्तीस लक्ष्मी माता ही वैभव संपन्न देवता आहे तिला अत्तराचा सुगंध अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून शुक्रवारी पूजेत लक्ष्मी मातेला अत्तर लावायला विसरू नका त्यासाठी कापसाच्या बोळावर थोडेसे अत्तर घ्या आणि तो कापसाचा बोळा लक्ष्मी मातेच्या चरणाला लावून आपल्या मनगटाला लावून घ्या तुम्हालाही प्रसन्न वाटेल आणि हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीच्या कृमेने तुमची संपत्ती वाढेल तर वरील तोडगे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद